व्यक्तिगत तुम्हाला भेटून सांगायचो की फळं येतील, पण तुम्ही झाडाशी नातं तोडलं, आता त्याला काय करणार आहे? मी व्यक्तिगत तुम्हाला येऊन सांगायचो की उद्धवजी या झाडाला कोणतं खत पाहिजे, तुम्ही ते खत न देता दुसरंच खत दिलं, त्याच्यामध्ये झाडाला फळ कशी येतील?
बघा भाऊ किती चटकन.
मी एकदा नाही तीनदा विनंती केली उद्धवजी. असं आहे, खतच होतं, फक्त ते निरमा पॉकेटमध्ये आलं, तुमचा गैरसमज झाला आणि तुम्ही ज्याच्यावर नाव दुसरं होतं आणि द्रव्य झाड हे जो जागणारे होते ते टाकलं. पण आत्ताही काही बिघडलं नाही. उद्धवजी पुन्हा एकदा कधीतरी शांतीने विचार करा. झाड नाही, झाड वाढवायचं, झाड वाढवायचं, मी झाड वाढवायचं, आपला प्रश्न झाडांचा आहे. आणि तुम्ही एवढं कशाला घाबरताय हो? एवढं काय घाबरताय?